हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मी आज बनवणार आहे मसाले भात, आपला हिरव्या वाटाणा टाकून. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल छान छान कमेंट करा. तर बघा, गॅस चालू करून पातेले गरम करायला ठेवू. हे बघा, पातेले गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकून घ्यायचं. तेल थोडंसं गरम झालं ना, हे बघा आता तेल गरम झालेलं आहे. तेल चांगले कडकडीत गरम झाले की त्यामध्ये आपण फोडणीसाठी मोहरी टाकून घेऊ, थोडंसं जिरं टाकून घेऊ. एक ते दोन हिरवी मिरची आणि बारीक चिरलेला उभा कांदा पण टाकून घेऊ. कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घेऊ. कांदा चांगला भाजल्यानंतर त्यामध्ये आपण लांब चिरलेला टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो पटकन शिजावा. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं म्हणजे टोमॅटो पटकन शिजला जातो. सगळं चांगलं मिक्स मिक्स करून घ्यायचं. आणि आपण यामध्ये कसलेही कोणतेही खडे मसाले किंवा कोणताही मसाला नाही वाटलेला, घरी बनवलेलं हिरवं वाटण टाकलेलं आहे बघा. आलं, लसूण, कोथिंबीर, खोबरं याचं सगळं मिळून मिश्रण बनवलेलं होतं. हळद टाकून घ्यायची थोडीशी आणि आपण वाटाण्याच्या शेंगा सोलून वाटाणा तयार करून घेतलेला ते टाकायचा. बारीक चिरलेला एक बटाटा टाकून घ्यायचा. चांगलं मिक्स करून घ्यायचं.
बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. तांदूळ शिजण्यासाठी आपण त्यामध्ये आवश्यकतेनुसार थोडंसं पाणी पण टाकून घ्यायचं. हे बघा, आणि पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपण दोन ते तीन वेळा स्वच्छ धुतलेला तांदूळ टाकून घ्यायचा आणि ह्याला पंधरा ते वीस मिनिटे शिजू देऊ. आता चांगले मिक्स करून घेऊ. हे बघा, आता अशा प्रकारे हा भात अर्धा शिजलेला आहे. आता आपण याला थोडा वेळ मंद आचेवर झाकून ठेवूयात. हे बघा, तयार आहे आपला मस्तपैकी मसाले भात. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझे व्हिडिओ पोहोचवण्यासाठी माझ्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.